Namaskar, आज आपण बघणार आहे गोड आंबट तिखट चवीची एक आकर्षक डिश. ही भाजी खाल्ल्यामुळे जेवण अधिकच रुचकर लागते. ही भाजी उन्हाळ्यात खास करून खाल्ली जाते, कारण ती पाचक आणि ताजगी देणारी डिश आहे. शिवाय ही भाजी उन्हाळ्यात खाल्ल्यामुळे शरीराला खूप सारे फायदे आहे. तर चला जाणून घेऊया मग कशी बनवायची ही भाजी.
त्याची.
त्यासाठी मी कच्ची कलमी कैरी घेतलेली आहे. ही कैरी स्वच्छ धुवून आता तिला आपल्याला चिरायची आहे. चिरण्यासाठी ही कैरी अगदी सोपी असते, अजिबात पण तिच्यामध्ये कोय नसल्यामुळे ती एकदम इझिली चिरली जाते. यातला जर काही खराब पार्ट असेल तर तो सर्व काढून घेणार आहे, कारण ही kayrichi bhaji एक महिना फ्रीजमध्ये सहज टिकते. तर आता आपण ह्या कैरीच्या बारीक बारीक फोडी करून घेऊया. तिचं साल काही मी काढणार नाही आहे, साल पण आपलं एकदम पटकन शिजतं आणि खायला देखील छान लागतं. तसं अशा प्रकारे आता सर्व कैरी चिरून झालेली आहे. आता ही कैरी आपण साईडला ठेवू, हिला पाण्याचा थोडा देखील हात लागू द्यायचा नाही आहे. आता आपण मसाला बनवून घेऊया. त्याच्यासाठी बडीशोप, जिरं आणि धणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे छान. हे खरपूस भाजून घ्यायचे आहे. मंद गॅसवर भाजते आहे मी. जेव्हा बडीशोप आणि धण्याचा मस्त असा सुगंध येईल तेव्हा समजायचं की आपलं धणे आणि बडीशोप व्यवस्थित भाजून झालेले आहे. हे सर्व आता थंड होऊ देऊ आणि मिक्सरमधून दळून घेणार आहे. आता हे दळताना आपल्याला जाडसर ठेवायचं आहे, पूर्ण बारीक देखील दळायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही आता मस्त सुगंध यायला लागलेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आहे आणि चमच्याने हलवून हलवून थंड करून घेते. आता थंड झालेलं मिश्रण साईडला ठेवून दळून घेऊया. आता भाजीला फोडणी देऊया. चटकदार चमचमीत भाजीला फोडणी देण्यासाठी मी मोहरी घातलेली आहे. मोहरी मस्त तडतडू द्यायची आहे. मोहरीला आता छान त तडतडते आहे. यात मी हिंग घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि जी बारीक चिरलेली कैरी आहे त्या कैरीच्या फोडी घालते आहे मी. सर्व कैरीच्या फोडी घालायच्या आहे. यात आपल्याला थोडं देखील पाणी घालायचं नाही आहे. सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आता ती धणे, जिरे आणि बडीशोपची जी मिक्सरमधून काढलेली जाडसर पूड होती ती घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे आता सर्व. आता यात मी लसूण चटणी घालते आहे. लसूण चटणी ही माझी घरगुती असते अगदी. ही चटणी घालताना मी प्रमाण कमी ठेवलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण माझ्या धवलला ही भाजी आवडते आणि तो जामसारखी खातो म्हणून मी कमी वापरलेला आहे. आता चवीनुसार मीठ घालणार आहे मी.
मीठ आणि तिखट घालून आता व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया. आता यात मी एक वाटी गूळ घालणार आहे. गूळ हा बारीक चिरलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. जशी तुमची कैरी आंबट आहे किंवा गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही कम प्रमाण कमी जास्त करा. यात तुम्ही साखर देखील घालू शकता, पण पूर्ण मी यात गूळच वापरलेला आहे. गूळ वापरणं उत्तमच, पण जर तुमच्याकडे गूळ कमी असेल तर तुम्ही साखर देखील वापरू शकता. व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहे. यात आपण पाण्याचा वापर करत नाही आहे, पण जे गुळाचं पाणी सुटणार आहे त्यात आपली भाजी ही व्यवस्थित शिजेल. आता सर्व मिक्स करून झाल्यानंतर यावर मी झाकण ठेवले. झाकण ठेवून छान गुळाला आणि कैरीला पाणी सुटेल आणि त्यातच आपली भाजी व्यवस्थित शिजणार आहे. थोड्या थोड्या वेळाने भाजी छान हलवून द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाला व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स होत राहील. ऊन जसं जसं वाढत जातं तेवढी ही भाजी खायला मस्त लागते आणि ही भाजी जशी जशी मुरते तशी तशी तिची चव तर अधिकच वाढते. गुळाचं पाणी आता बघू शकता तुम्ही मस्त सुज सुटलेलं आहे. यात भाजी देखील व्यवस्थित शिजलेली आहे. तर ही भाजी आता मस्त या पाण्यातच शिजून जाईल. अजून पण ही भाजी आता थोडी ओलसर वाटते आहे, पण मी आता गॅस बंद करते, कारण थंड झाल्यानंतर ही भाजी घट्ट होत जाते. तर ही भाजी आमच्याकडे तर सर्वांना ही भाजी खूपच आवडते. ताटाला ही भाजी तर रोज हमखास लागतेच, कारण तीन ते चार महिने माझ्या फ्रीजमध्ये ही भाजी असतेच आणि संपायच्या आधी पुन्हा मला दुसऱ्यांदा तयार करावी लागते. लोणच्यासारखी तोंडी लावायला तर अप्रतिम लागते. तर मस्त चटकदार उन्हाळ्याची कैरीची भाजी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. खिचडीसोबत देखील एकदम सुंदर लागते. एकदा तरी ही रेसिपी सगळ्यांनी ट्राय करा, खूप टेस्टी लागते. जर चव देता आली असती तर रेसिपीसोबत ती पण दिली असती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Bye bye.